Welcome, मी हर्षाली हॅपी लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत ह्या शिमला मिरचीची भाजी, जी एकदम अशी भोपळ्यासारखी गोल गोल आहे, छोटी छोटी आकाराने आहे. तर सगळ्यात आधी मी याला अशी स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचा मागचा देठ छोट्या पद्धतीने असा काढून घेतला आहे. त्यानंतर ही अशी वांगं कापतो त्या पद्धतीने ही अशी पहिल्यांदा कापून घेतली आहे आणि त्याच्यामधले जे बी आहे ते सगळे बी मी काढून घेणार आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या मिरच्या अशा कापून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी सगळ्या मिरच्या अशा कापून घेतल्या आहेत व्यवस्थित, यातलं आतलं बी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी मसाला भरणार आहे. तो मसाला बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतला आहे. त्यानंतर आलं लसूण मिरची बारीक केलेली आहे त्याचा मसाला घेतला आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडी जना धना जिरा पावडर मिक्स, त्यानंतर चवीपुरतं मीठ, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक किंचितसा अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे. त्यानंतर हा मसाला या मिरच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये मी ते एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्यात मोहरी, जिरे, थोडंसं हिंग आणि एक बारीक चिरलेला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. मंद आचेवर खमंग असा कांदा परतून घेतल्यानंतर याच्यानंतर मी याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची थोडीशी टाकली आहे. याच्या हिरवी मिरची आणि तिखट हे दोन्ही या भाजीमध्ये मी वापरलं आहे, त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येणार आहे. यासोबत कांदा परतताना इथे मी थोडासा आले लसणाची पेस्ट टाकली आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे याच्यामध्ये, ती छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर हा सगळा कांदा एका साईडला बाजूला घेतला आहे आणि मध्ये जे तेल उरतं याच्यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ असं भाजून घेतलेलं आहे. बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे, तोपर्यंत शेजारचा कांदा करपणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर जो वाटण मसाला जो मसाला आपण बनवला होता तो या पद्धतीने या मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे आणि ही मिरची या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एक पाच ते दहा मिनिटे ही मिरची यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट वापरलेला आहे. यानंतर सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये थोडासा किचन किंग मसाला मिक्स केला आहे, एक चमचा. तुम्ही हा स्किपही करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार याच्यात अजूनही मसाले घालू शकता. एक पाच ते दहा मिनटं ही भाजी छान अशी आधी परतून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा कप पाणी ओतून मी असं झाकण ठेवलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही भाजी एकदम अशी मस्त शिजून निघते. एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही भाजी एकदम शिजून रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने ही छोटी छोटी भोपळ्यासारखी दिसणारी शिमला मिरचीची भाजी आपली रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.